मी पोलीस निरीक्षक अरुण फुगे, मंचर मंचर पोलीस ठाणे. अ, दिनांक दोन सहा चो चोवीस रोजी अनिकेत लक्ष्मण बोके व एकोणतीस राहणार चांडोली यांनी अ, पोलीस ठाण्यास येऊन अ, तक्रार दिली की माझा टेम्पो माझ्या घरासमोर लावलेला एम एच चौदा के क्यू झिरो झिरो बत्तीस यामध्ये असलेला बारा लाख आठ अडुसष्ट हजार सहाशे दहा रुपये किमतीचा अ, खताचा खताचा माल हा मी पार्किंग करून ठेवला होता. तो रात्री कोणीतरी अ, घरासमोरून अ, घेऊन गेलेले आहेत. असे एकूण सत्तावीस लाख बत्तीस हजार सहाशे दहा रुपये किमतीचे अ, चोरीची फिर्याद मंचर पोलीस ठाण्यास दिलेली होती. सदर गुन्ह्याचा तपास आम्ही स्वतः अ, गुन्हा दाखल केल्यानंतर आम्ही स्वतः पी एस आय शेटे तसेच या पोलीस स्टेशन के कांबळे, त्याचबरोबर अ, संजय नाडेकर पोलीस हवालदार, पोलीस हवालदार योगेश रोडे, पोलीस अंमलदार अजित पवार असे पथक निर्माण करून अ, तपास चालू केला. या गुन्ह्यामध्ये अश अशोक लेलंड जी चोरीस गेलेली होती ती तिचा मालकच आम्हाला थोडा संशयित वाटला. त्यामुळे आम्ही त्या दृष्टीने तपास चालू केला असता अ, त्याचे पोलीस अ, आमच्या तपा तपास चालू केला. त्यावेळी अ, जो टेम्पो हा पुणे बाजूकडे जाणारा होता तो टेम्पो आम्ही C C T V footage आणि या मार्फतीने तपास करत असताना तो विरुद्ध दिशेने गेलेला दिसला. मग त्या दृष्टीने आम्ही सर्वांनी तपास केला असता तो ज्या ठिकाणी जाणार आहे त्या ठिकाणाच्या वेगळ्या बाजूला गेले गेल्याचा आम्हाला संशय आल्याने आम्ही जे फिर्यादी आहेत त्यांच्यावरच लक्ष केंद्रित करून या गुन्ह्याचा आमच्या बातमीदारामार्फत आणि याच्यामार्फत चौकशी केली असता तो टेम्पो हा तो टेम्पो हा आळेफाटा या पोलीस ठाणे हद्दीत पोमदरा, तालुका जुन्नर, जिल्हा पु पुणे येथे खत औषधासह मिळून आलेला आहे. त्याबाब त्याबाबत आम्ही अधिक चौकशी केली असता या फिर्यादी यातील फिर्यादी अनिकेत लक्ष्मण भोके यांनीच बनाव करून सदरचा टेम्पो हा चोरीस गेला असा बनाव करून तो आळेफाटा येथे नेऊन सोडलेला होता. त्यातील खत आणि टेम्पो हा आत्ता सध्या आमच्या ताब्यात आहे. त्याचा त्याने असं का केलं याबाबतचा अधिक तपास आता चालू आहे. जो टेम्पो त्यांनी नेलेला होता तो एका त्याच्याच जोडीदारामार्फत नेलेला होता. असे दोन आरोपी या गुन्ह्यामध्ये आम्ही म्हणजे स्वतः फिर्यादी व आणखीन एक आरोपी असे दोन आरोपी अटक केलेले आहेत. त्यांना दोन दिवसाची पी सी मिळालेली आहे. उद्या त्यांना कोर्टात हजर करून पुढील तपास करा करायचा आहे.
प्राथ प्राथमिक तपासामध्ये फायनान्सचं काय म्हणजे आहे काय असं चर्चा आहे?
त्याच
हं, बोला.
प्राथमिक तपास यांच्या ह्या दोन आरोपीकडे प्राथमिक तपास केला असता या गुन्ह्यातील फिर्यादी लक्ष्मण अनिकेत भोके भेके यांच्या टेम्पोवर कर्ज होते आणि त्याचे फायनान्सचे काहीतरी मॅटर आहे असं एकंदरीत दिसून येतं आणि हा फायनान्सने गाडी ओढून नेऊ नये म्हणून ती गाडी तिथं नेऊन लावलेली आहे आणि यातील माल कुठंतरी विकून त्याचे पैसे भरायचे असा एक अंदाज दिसतोय.
भेके भेके.
त्या दृष्टीनं तपास चालू आहे. या तपासामध्ये मंचर पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक शेटे, त्याचबरोबर पोलीस हवालदार संजय नाडेकर, पोलीस अंमलदार योगेश रोडे, पोलीस अंमलदार अजित पवार, पोलीस अंमलदार अविनाश दळवी, त्याचबरोबर ए पी I the Kamble साहेब यांनी मोलाची कामगिरी करून सदरचा तपास हा योग्य रीतीने करून गुन्ह्यातील सर्व मुद्देमाल हस्तगत करण्यात आलेला आहे, टेम्पोही हस्तगत करण्यात आलेला आहे. या याबाबत पोलीस अधीक्षक पंकज देशमुख, अप्पर पोलीस अधीक्षक रमेश चोपडे तसेच श्री सुदर्शन पाटील उपविभागीय पोलीस अधिकारी यांचे वेळोवेळी मार्गदर्शन करून यांनी वेळोवेळी मार्गदर्शन करून आम्हाला ह्या तपासात मदत केली आणि गुन्ह्याचा डे तपास हा पुढील तपास नेमकं कशासाठी नेलेला आहे हा तपास अद्यापर्यंत चालू आहे.
आता आपण मंचर पोलीस ठाण्याच्या आवारात आहे. गेल्या आठवड्यात चाळीस बांगला चांडोली रोड येथून हा जो टेम्पो आहे हा चोरीला गेल्याची फिर्याद ड्रायव्हर आणि मालकांनी मंचर पोलीस ठाण्यात दिली होती. त्यामध्ये दहा ते बारा लाख रुपयाची शेती शेतीसाठी असणारी पूरक औषधं आणि टेम्पो चोरीला गेल्याची फिर्याद दिल्याने पोलीस दलात एक खळबळ उडाली होती. त्या दृष्टीने पोलिसांनी तपास सुरू केला. सदर खत औषधं ओरिसा येथून आणून फुरसुंगी येथे नेण्यासाठी ट्रक चाळीस बांगला चांडोली रोड मंचर येथे उभा करण्यात आला होता आणि त्या तेथून कोणीतरी अज्ञात व्यक्तीने डुप्लिकेट चावी घेऊन ट्रक चोरीला गेल्याची फिर्याद मंचर पोलीस स्टेशनला दाखल झाली होती. त्यानुसार अनुषंगाने मंचर पोलीस सतर्क झाले. मंचर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अरुण फुगे, सहाय्यक पोलीस निरीक्षक बालाजी कांबळे आणि पोलीस उपनिरीक्षक सोमशेखर शेटे आणि त्यांच्या सहकार्यांनी हे चॅलेंजिंग चोरीचं काम म्हणजे थोडक्यात याचा तपास लागला पाहिजे या दृष्टीने त्यांनी पोलीस पथकं रवाना केली. त्यांनी ठिकठिकाणी C C T V footage check केले असता सदर गाडी ही मंचरहून राजगुरुनगरच्या दिशेने जात असल्याचे काही C C T V फुटेजवरून दिसले. त्यांनी त्यानुसार तपास केला असता तर राजगुरुनगरच्या पुढे सी सी टी व्ही फुटेजला पूर्ण टोल नाक्याच्या पुढे गाडी काही सी सी टी व्ही फुटेजमध्ये दिसली नाही. त्यामुळे नारंगावच्या दिशेने C C T V footage check केले. पिंपळवंडी जवळ असणाऱ्या टोल नाक्यावर C C T V footage check केले, परंतु येथे माग मिळाला नाही. सदर गाडी ही पिंपळवंडीच्या अलीकडे बेल्याकडे जाणाऱ्या रस्त्याने गेल्याची माहिती एका गोपनीय बातमीदाराने पोलिसांना दिली. त्यानुसार पोलिसांनी सर्व तपासाची चक्र हलवली आणि प्रत्यक्षात पेमदारा येथे हा टेम्पो पोलिसांना शेतीमालासहित भरलेल्या अवस्थेत बेवारस स्थितीत मिळून आला. मंचर पोलिसांनी टेम्पो ताब्यात घेऊन मंचर पोलीस स्टेशन येथे लावला आणि पोलिसांनी मालक, या गाडीचा टेम्पोचा मालक आणि ड्रायव्हर ज्यांनी फिर्याद दिली त्या दोघांनाही बोलवलं आणि दोघांनाही वेगवेगळ्या खोलीत घेऊन पोलिसांनी वाकचातुर्याने तपास केला असता त्यामध्ये धक्कादायक बातमी दिसून आली. धक्कादायक बातमी उघड झाली. त्यामध्ये मालक ज्यांनी फिर्याद दिली तोच या टेम्पोचा टेम्पो टेम्पो चोरी केल्यामध्ये महत्त्वाचा सूत्रधार असल्याचे दिसून आले. पोलिसांनी मालकाला आणि ड्रायव्हरला तपासामध्ये जबाबामध्ये व्यवस्थित माहिती घेत असताना विसंगत माहिती आली आणि अखेर शेवटी त्यांचे भिंग फुटले. त्यामध्ये असे आढळून आले का मालकाने या गाडीचे ज्या फायनान्स कंपनीतून गाडी घेतली त्याच्या त्यांचे हप्ते भरले नसल्याचे दिसून आले आणि विशेष करून त्याच्यातला माल होता तो विकायचा त्यांचा प्लॅन होता. त्यामुळे हे फायनान्सची गाडी कुठेतरी विकायची आणि त्याच्यातली माल विकायचा आणि स्वतःचा आर्थिक फायदा करायचा या दृष्टीने पोलिसांनी त्यांचे भिंग उघडकीस आले. त्यामुळे पोलिसांची सर्वत्र वाहवाह होत आहे. तर पोलीस ठाण्याच्या ज्या टीमनी काम केलं ते अत्यंत कौतुकास्पद आहे. यामध्ये अनिकेत बेके आणि बाळासाहेब कांदे, अनिकेत बेके हे मंचरचेच आहेत आणि बाळासाहेब कांदे हे धारूर जिल्हा बीड येथील आरोपी आहेत. त्या दोघांनाही मंचर पोलिसांनी अटक केली आहे आणि सुमारे टेम्पो आणि औषध असा एकूण सत्तावीस लाख रुपयाचा माल जप्त केला आहे. हे करण्यामागे त्यांचा उद्देश म्हणजे फायनान्स कंपनीचे जे गाडीचे हप्ते थकले होते ते आणि बारा तेरा लाख रुपयाचा जो बाहेरून माल आणला होता तो विकण्याचा त्यांचा दावा असल्याचे मंचर पोलिसांनी या तपासामध्ये सांगितले आहे. संतोष वळसे पाटील, Ambegaon Varta, मंचर.